नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करेल. मित्रांनो, आपण ही जोडी पाहू शकता, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. हिचा व्यवहार चालू आहे किंवा सौदा चालू आहे मित्रांनो. ही त्यांची मागची साईड आहे, पण पाहू शकता.
आता तू वाटलं होतं का मी वाटलं?
हे पहा मित्रांनो, बैलजोडी फार छान आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपण हा यूट्यूबवर बघायलाच पाहिजे, पण माझी एक कळकळीने विनंती मित्रांनो आपल्याला की व्यापाऱ्याला फोन लावू नये किंवा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही मित्रांनो. तर आपण 100 रुपयाचं पेट्रोल टाकून मार्केटमध्ये हजीर राहायला पाहिजे आणि त्याच्यानंतर स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने जोडी बैलजोडी पाहायला पाहिजे मित्रांनो. पाहू शकता, आता हा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
डबल.
ही बैलजोडी मित्रांनो आपण पाहू शकता.
बोल, दोनच गोष्टी करा, तुमच्यावर बोवणी करायची. कधी 10,000 बी गेले तर काही परवा नाही, पण तुमच्या दुखाटा काढूनच देतो मी आता. सांगा आता मग. असं सकाळी गाणं बाला बाहेर काय बोलायला लावू
जोडी निराला जोडीचे
त्यांच्या जवळ काय मला सांगितलं त्यांनी आता काढी इकडे. बरोबर, त्यांचा सौदा त्यांचा.
नाही 10 या बी 5 4 5 केलं नाही ना.
जोडी काय दुसऱ्याची आहे का?
बापू पारधी यांची दावणची बैलजोडी मित्रांनो.
या डोकान बाहेर येत्या पोरा आहे माझी माहीत गायरा डोकान बाहेर होईल झाले त्यात नाही आज.
ही
आणि मी धावतच नाही, तू ना बर सोड देसो मी.
मग तू जे करशील ते.
मी तो माणूस नाही, तुला तर माहिती आहे. पण त्यांना कसं आहे, आपण कसं आपल्या माहिती आहे. बरं मागाय बी राहणार 91 ना 95 ना, मग असं काहीतरी नेमन मागारे पोरा. हो माझ्या जोडचे बी आहे, मी हो म्हणतो ना रे बाबा.
हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो, आपण पाहू शकता.
अरे प्युअर पावरड रे या इथला 10,000 ना 5,000 गांडा बाला बाहेर आणले पोरं. कसा घेतो विठ्ठल याचे समजायचे का काही रे? नाही नाही, एवढी नाही रे.
आपली नानांनी सांगा ना पण
नाही नाही, नमूद मांगा.
पैसा तुला देणार, माल थोडी देणार.
पण त्यांनाच पैसा द्या बरोबर. असं थोडी आहे का आम्ही काही मन्ना पैसा मागले? हा?
बैला मागणार ना किंमत रे.
बाबा, हा बाबा.
हे 11,000 देणार तो.
तो बाकी.
1000 रुपये. हा, ठीक आहे रे म्हणा.
मर मला बी बैले मोठला आहे ना, मला बैले
आता मी मला मोठलाच म्हणताय. मोठलाच.
नाही, नाही, म्हणजे आम्ही सांगू मोकळे.
मोठलाच म्हणणार आहेत मला, लहान थोडी म्हणणार.
हा, दुसरा नंतर बैले राहता ना.
नाही, मग मी बोलतो.
जरासं आई आई राहता ना.
घेतला नाही होत.
सांगायला काय हो, सांगायला लोक काय बी.
ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो, हे त्यांचे पाय आहे, आपण पाहू शकता ना. सुंदर अशी बैलजोडी मित्रांनो. पण आता तिथं व्यवहार चालू आहे. व्यवहारमध्ये आता शेतकरी आणि व्यापारी काय व्यवहार करतो आपण शेवट बघू मित्रांनो.
सांडा पुंडाची
मग आता तुमले जो पटस तो काढ देस का मी मना हातून काढ दिले?
नाही, नाही, मला हातवर नाही ना, आता बोलायची गरजच नाही नाही. दादा पैसा दे.
कोणता हिसाब जोडा नाही त्या सगळ्या लोकांतले कितला रुपयानं बैल आहेत तू आता गावात तुम्ही सांगा ना कितला रुपयानं आहेत तर मी सांगतो तुमले शेवटले कितला रुपयानं आहेत त्या बैल. शेवटचा बैल. आता कुठं 95 बैल मागायला आणि इथला बी नाही तब्येत ना त्या गरिबी जास्त मग मला.
नाही हो, तसे नाही.
दात दाखवा हो दादा.
बघा ना दादा.
किती दात आहेत भाऊ?
करदात.
चार दात. आणि हे?
हा बी करदात.
करदात आहेत मित्रांनो. किंमत किती आहे दादा?
यांची 1.31 सांगतो.
या जोडीची 1,31,000 रुपये सांगतायत मित्रांनो. व शेवट शेतकरी आणि व्यापारी हे व्यवहार करण्याच्या वेळेस कमी जास्त होत असतं मित्रांनो. बैलजोडी फार छान आहे, आपण पाहू शकता. त्यांचे पाय पण फार छान आहे आणि एक शेला एक ते <clears throat> बसू शकतात मित्रांनो. ठीक आहे, तरी अजून एक वेळेस तुम्हाला दाखवतो. हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो मागचे.
ना आणि 100ला बसू शकता मित्रांनो, पाहू शकता. ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर बैलजोडीचे पण व्हिडिओ असतात किंवा शेतकऱ्यांच्या शेतीचे पण व्हिडिओ असतात मित्रांनो. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. Sarja Balirajaला शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.